नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काल पंतप्रधान NarendraModi Nagpur मध्ये होते, संघाच्या मुख्यालयामध्ये होते. काल GudiPadwa होता. संघाचे आद्य सरसंघचालक पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची जयंतीसुद्धा काल होती आणि काल पंतप्रधान NarendraModi यांच्यासाठी निमित्त होतं MadhavNetralaya या इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याचं. आपल्या कर्तृत्वाने पंतप्रधान पदावर पोहोचलेला एक स्वयंसेवक मातृसंघटनेच्या मुख्यालयामध्ये गेला. ही घटना महत्त्वाची निश्चित आहे, परंतु याच्यामध्ये आश्चर्यकारक काहीच नाही आहे. परंतु काही लोकांनी या घटनेला, या भेटीला आश्चर्यकारक बनवण्याचा प्रयत्न केला. मोदी त्यांच्या चौथ्या टर्मसाठी संघाच्या मुख्यालयामध्ये गेले होते अशी चर्चा काही लोकांनी केली. काही लोकांनी याचा संबंध मोदींच्या राजकीय निवृत्तीशी जोडला. संघ तब्बल शंभर वर्ष या देशामध्ये काम करतोय. असे अनेक लोक आहेत ज्यांची हयात संघाला शिव्या घालण्यात गेली, परंतु संघाच्या विरोधकांना संघ म्हणजे काय चीज आहे हे कळलं नाही. ही बाब शंभर टक्के सत्य आहे. पंतप्रधान म्हणून NarendraModi यांची ही तिसरी टर्म आहे. दोन हजार एकोणतीस नंतर त्यांना चौथी टर्म मिळेल का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. त्यामध्ये सर्वसामान्य लोक आहेत, पक्षाचे हितचिंतक आहेत, पक्षाचे हितशत्रूसुद्धा आहेत. काही लोकांनी भाकिताच्या माध्यमातून या प्रश्नाची चाचपणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उबाठा शिवसेनेचे नेते Sanjay Raut यांनी भाकीत केलेलं आहे की मोदींचा वारसदार हा महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल. Sanjay Raut हे एका बुडीत निघालेल्या पक्षाचे नेते, प्रवक्ते आणि खासदार आहेत. हा पक्ष बुडीत जाण्यापासून कसा वाचेल याची चिंता करायचं सोडून ते जगातल्या बाकी सगळ्या विषयांवर चर्चा करत असतात आणि चिंतनसुद्धा करत असतात. उद्धव ठाकरे हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. पक्षवाढीसाठी काम करण्याचं सोडून ते फक्त पत्रकारांच्या समोर बोलघेवड्यापणा करत असतात. त्यांचे वारसदारसुद्धा तेच करत असतात. खरं तर संजय राऊतांनी या विषयाची चिंता करण्याची गरज आहे. त्यांची चिंता जरा जास्तच प्रसवत असेल तर त्यांनी राष्ट्रवादी शपचा वारसदार कोण होणार याची चिंता करण्याची गरज आहे. राहुल गांधी यांचा वारसा चालवण्यासाठी पुढे काँग्रेस शिल्लक राहणार आहे का याचीही ते चिंता करू शकतात. परंतु हे सगळं करायचं सोडून Sanjay Raut विनाकारण भाजपच्या फाटक्यामध्ये पाय घालण्याचा प्रयत्न करतायत. देशातील काही पक्ष म्हणजे काही ठराविक कुटुंबांची राजकीय दुकानं बनलेली आहेत. उबाठा शिवसेना म्हणजे ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड, राष्ट्रवादी शप म्हणजे पवार प्रायव्हेट लिमिटेड, काँग्रेस तर गांधी प्रायव्हेट लिमिटेड आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. सुदैवाने भाजपवर अद्याप ही वेळ आलेली नाही आहे. जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या निधनानंतर पक्षाची धुरा दीनदयाळ उपाध्याय यांनी खंबीरपणे सांभाळली. त्यांच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांनी ही जबाबदारी स्वीकारली.
अटलजी ऐन भारत असताना लालकृष्ण अडवाणी यांनी पक्षाची धुरा सांभाळली. अटलजींनंतर कोण हा प्रश्न अनेकांच्या मनात होता. NarendraModi हे त्यावेळी देशाच्या आशेचा किरण बनले होते, परंतु पंतप्रधान पदासाठी त्यांच्या नावाचा विचार कधीही कोणीही केलेला नव्हता. परंतु NarendraModi हे देशाचे पंतप्रधान झाले आणि आजवरचे सर्वात यशस्वी पंतप्रधान म्हणून जनता त्यांच्याकडे पाहते. प्रत्येक नेता आधीच्या नेत्यापेक्षा चार पावले पुढे होता. संघ असो किंवा भाजपा, दोन्ही ठिकाणी सामूहिक निर्णयाची प्रक्रिया आहे. यशाबाबत अपयशाबाबत चिंतन केलं जातं आणि या चिंतनातून चुका शोधल्या जातात, चुकांची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली जाते. त्यामुळे दोन्ही ठिकाणी संघटनेचा जो विस्तार आहे तो प्रचंड मोठा आहे. अनेक दिग्गज नेते आहेत, त्यामुळे वारस शोधणं हे इथे काही फार कठीण काम नाही आहे. पंतप्रधान NarendraModi यांचं आजचं वय चौऱ्याहत्तर आहे. पंच्याहत्तरीनंतर नेत्यांनी निवृत्ती घ्यावी हा संकेत त्यांच्याच कारकिर्दीमध्ये रुजला आणि त्याच्यामुळे लालकृष्ण अडवाणी असो, मुरली मनोहर जोशी असो, अनेक नेते वानप्रस्थात गेले. मोदी पंच्याहत्तरीनंतर काय करतील, पंच्याहत्तरीनंतर पुन्हा ते देशाचं नेतृत्व करणार आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आणि मोदींना सुद्धा हे ठाऊक आहे, कारण सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीही जन्माला आलेलं नाही आहे हे त्यांना चांगलंच माहिती आहे. मोदींचा वारस महाराष्ट्रातून असेल हे Sanjay Raut यांचं विधान म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आरत्या ओवाळण्याचा प्रकार आहे. अर्थात राऊतांनी आरत्या ओवाळल्यानंतर सुद्धा फडणवीस यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची ओवाळणी मात्र घातलेली नाही आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या आरत्या ओवाळायला सुरुवात केली. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, अशा प्रकारच्या आरत्या ओवाळण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. संजय राऊतांचं हे विधान म्हणजे उद्धव ठाकरे यांची लाईन पुढे चालवण्याचा प्रकार आहे. आता मोदींचा वारस महाराष्ट्रातून असेल म्हणजे तो निश्चितपणे Devendra Fadnavis हेच असतील, कारण महाराष्ट्र भाजपमध्ये सध्या तरी दुसरं मोठं नाव नाही आहे. संजय राऊतांच्या या विधानावर Devendra Fadnavis यांनी दिलेली प्रतिक्रिया अत्यंत सौम्य आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये सुद्धा मोदीच भाजपचं नेतृत्व करतील अशा प्रकारचा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. Devendra Fadnavis हे अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत. त्यांना माहिती आहे जी नावं चर्चेत असतात ती यादीत कधीच नसतात. किंबहुना एखाद्या नेत्याचं जर नाव कापायचं असेल, त्याचा पत्ता कापायचा असेल तर त्याचं नाव अधिकाधिक चर्चेत कसं यावं असा प्रयत्न त्याचे विरोधक करतात आणि ही रणनीती काही नवीन नाही आहे. सोव्हिएतचा नेता जोसेफ स्टॅलिन ज्यांनी दुसऱ्या महायुद्धामध्ये रशियाचं नेतृत्व केलं त्याच्याशी संबंधित एक कथा आहे. पक्षाच्या प्रमुख नेत्यांची एक बैठक होती आणि या बैठकीमध्ये जोसेफ स्टॅलिन यांचं भाषण झालं. भाषणानंतर या भाषणाचा समारोप करताना स्टॅलिन असं म्हणाला की आता माझं वय झालेलं आहे, माझ्यानंतर पक्षाची धुरा कोण सांभाळू शकेल हे शोधण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्यापैकी पक्षाचे नेतृत्व माझ्यानंतर कोण करू शकेल? जोसेफ स्टॅलिन याच्या या प्रश्नानंतर त्या सभागृहामध्ये सन्नाटा पसरला.
जे नेते जोसेफ स्टॅलिन याला व्यवस्थित ओळखून होते ते चेहरा कोरा करून मख्खपणे बसून राहिले. परंतु तीन जण प्रचंड उतावळे होते. त्यांनी हात वर केले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की तुमच्यानंतर पक्षाची जबाबदारी आम्ही सांभाळू. आणि त्या बैठकीनंतर ते तिघे रशियामध्ये कधीच दिसले नाहीत. स्टॅलिनची ही गोष्ट Devendra Fadnavis यांना निश्चितपणे माहीत असणार. मोदी हे स्टॅलिन नाही आहेत आणि भाजपमध्ये कोणत्याही प्रकारची हुकुमशाही नाही आहे. लोकशाही प्रक्रियेने हा पक्ष चालत असतो. परंतु एखादा नेता जेव्हा व्यवस्थितपणे देश चालवतोय, कणखरपणे देश चालवतोय, त्याच्या नेतृत्वाला देशाची जनता सलाम करते, अशा परिस्थितीमध्ये त्याच्या वारसाबद्दल चर्चा सुरू झाली तर ती त्या नेत्याला निश्चितपणे आवडणार नाही हे समजण्याइतके Devendra Fadnavis निश्चितपणे परिपक्व नेते आहेत. भविष्यात काही होऊ शकतं. पंच्याहत्तरीनंतर NarendraModi निवृत्ती जाहीर करू शकतात किंवा देशाच्या जनतेची इच्छा असेपर्यंत ते देशाचं नेतृत्वसुद्धा करू शकतात. देशाच्या जनतेची इच्छा दर पाच वर्षाने ई व्ही एमच्या माध्यमातून व्यक्त होत असते. इथे एक तिसरा फॅक्टरसुद्धा आहे. भाजपचं आणि पर्यायाने देशाचं नेतृत्व निश्चित करणारा Rastriya Swayamsevak Sang नावाचा फॅक्टर. आणि मोदींना हे ठाऊक आहे. व्यक्तीला वयाची मर्यादा असते, संघटना तुलनेने अधिक स्थायी असते, अधिक शाश्वत असते. त्यामुळे मोदींना जी वयाची मर्यादा आहे ती संघटनेला नाही आहे. वारसदाराच्या नावाने बत्ती लावताना Sanjay Raut यांनी संघाला सुद्धा गूळ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हा प्रयत्न न ओळखण्या इतकं संघाचं नेतृत्व दुधखुळं नाही आहे. संजय राऊतांचं मोदींच्या वारशाबद्दल जे विधान आहे ते त्यांच्या इतकंच अदखलपात्र आहे. परंतु नेतृत्वाचा मुद्दा भाजपमध्ये कधी ना कधीतरी समोर येणारच आहे, कारण मानवाला जी वयाची मर्यादा असते त्यामुळे हा मुद्दा कधीतरी ऐरणीवर येणार आहे, ही बाब अत्यंत स्पष्ट आहे, निश्चित आहे. नेतृत्वाचा मुद्दा भाजपच्या दृष्टीने किंवा संघाच्या दृष्टीने फार गुंतागुंतीचा किंवा कठीण नाही आहे, कारण नेतृत्वाचा दुष्काळ नाही आहे. पर्याय बरेच आहेत, असे अनेक पर्याय आहेत जे देशाचं भलं करू शकतील. पंतप्रधान NarendraModi यांनी आपल्या मेहनतीमुळे, आपल्या बुद्धिमत्तेमुळे आणि आपल्या कर्तृत्वामुळे पंतप्रधान पदाचे जे निकष आहेत ते अधिक कठोर बनवलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यानंतर जो नेता येईल तो त्यांच्या इतकाच मेहनती, हिंदुत्वनिष्ठ आणि कणखर असणं जनतेला अपेक्षित आहे. त्यामुळे NarendraModi यांचं शरीर, मन, बुद्धी आणि नेतृत्व कणखर आहे तोपर्यंत नरेंद्र मोदींचा पर्याय कोण असेल याचा विचार करून आपले कष्ट वाया घालवण्याची काही गरज नाही आहे. आणि संजय राऊतांना तर अजिबातच नाही आहे. त्यांनी फार फार तर आपला पक्ष अधिक कसा बुडेल याची चिंता करावी आणि त्याचाच विचार करावा. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, videographer Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.